ग्रामपंचायत खोलापुर पंचायत समिती भातकुली अंतर्गत पंधरावा वित्त आयोगाच्या निधीमधून ग्रामपंचायतीने खरेदी केलेल्या साहित्याची सखोल चौकशी करण्याबाबत गटविकास अधिकारी पंचायत समिती भातकुली यांच्याकडे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तक्रार अर्ज दाखल करण्यात आलेला होता. त्या अर्जावर पंचायत समिती भातकुली येथील श्री माडीवाले यांनी चौकशी केली. प्राप्त चौकशीच्या अनुषंगाने निदर्शनास आलेल्या गंभीर बाबीचा सविस्तर चौकशी अहवाल सीईओ कडे सादर करण्यात आलेला होता, परंतु त्यावर अद्यापही काहीही कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे, असा गंभीर आरोप ग्रामपंचायतचे उपसरपंच व सदस्यांनी केलेला आहे. ग्रामपंचायत खोलापुर येथील सरपंच सरला इंगळे व सचिव पतालिया यांनी पंधरावा वित्त आयोग निधीमधून माहे ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये एकाच दिवशी तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पंधरावा वित्त आयोग साहित्य खरेदी, लॅपटॉप, पी एस सी करिता साहित्य, आशा साहित्य, रँक, खुर्ची table, water filter, R O plant, solar tree guard, C C T V, furniture, hospital bed, अलमारी व मोठ्या चेअर, हँडवॉश स्टेशन, ईस्टविंड, धान्यकोठी, फॅन व वॉटर डिस्पेन्सर इत्यादी सामान एकूण रक्कम बेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार सातशे बत्तीस रुपये खर्च नोंदवून लाखो रुपयांचा केल्याचा बीडीओ पंचायत समिती भातकुली यांच्या चौकशी अहवालावरून निदर्शनास आलेले आहे. बीडीओ पंचायत समिती भातकुली यांनी सीईओ कडे सादर केलेल्या चौकशी अहवालामधील अभिप्रायात एकूण रक्कम एकोणतीस लाख आठ हजार पाचशे आठ रुपये सरपंच सरला इंगळे व सचिव पतालिया यांच्याकडून गंभीर अनियमिततेबाबत सरळ समप्रमाणात वसूल पात्र असल्याचे नमूद केलेले आहे. त्यामुळे सदरचे गंभीर प्रकरणी तातडीने शासन निधीचा अपहार केलेल्या अनियमिततेबाबत त्यांच्यावर पूर्णतः रक्कम वसुलीसह उचित कार्यवाही व्हावी यासाठी खोलापुर ग्रामपंचायतचे उपसरपंच व सदस्य तथा ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. आता यावर जिल्हा परिषद सीईओ काय कारवाई करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
आणि आता आता जे सरांनी आणि उपसरपंचांनी जी माहिती सांगितली आहे, जो आमच्या ग्रामपंचायत खोलापूरमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, सौ सरला इंगळे आणि पतालिया यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर कडी कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती.
शेख मोहिउद्दीन, उपसरपंच खोलापुर. ये सामान का कोई ठहराव नहीं लिए, ना कोई कोई मेंबरों को, ना हमको इसमें ये नहीं लिए, क्या से विश्वास में नहीं लिए कि इन्होंने खुद लाए और इसमें भ्रष्टाचार करे इन्होंने दोनों ने, इसमें इन पर कार्रवाई हो, ऐसी हमारी सबकी ये है.
मी अशोक पारडे, नागरिक, खोलापुर. आम्ही मी स्वतः आणि खोलापुर गावचे काही निवडक नागरिक आणि ग्रामपंचायतचे बारा सदस्य माननीय सी ओ साहेबांना भेटायला आलो आहे. भेटीचं कारण असं आहे की शासनानं जो पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतला शासकीय निधी पाठवला होता, त्या निधीमधून ग्रामपंचायतला वस्तू खरेदी करायच्या होत्या शाळांकरता, अंगणवाड्यांकरता, परंतु ग्रामपंचायतनं कुठलाही अधिकृतरित्या या निधीला खर्ची घातलेला नाही. या निधीमधून पूर्णपणे अनियमितता केलेली आहे. जवळजवळ एकोणतीस लाख आठ हजार पाचशे आठ रुपयाचा यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. माननीय खंड विकास अधिकारी पंचायत समिती भातकुली यांनी संबंधित सरपंच सौ सरला इंगळे व तत्कालीन सचिव पतालिया यांना या अहवालामध्ये दोषी ठरवलेलं आहे. आमची प्रशासनाला एकमुखी मागणी आहे की त्यांनी दोषीवर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्याकडून या सर्व पैशाची वसुली झाली पाहिजे, अशी Kholapur ग्रामवासियांची आणि बारा सदस्यांची एकमुखी मागणी आहे आणि त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई झाली पाहिजे. आणि <clears throat> ज्या सचिवानं, सरपंचानं ही निधीची अनियमितता केलेली आहे त्यांच्यावर प्रशासनानं कठोर कारवाई केली पाहिजे, अशी आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
कोणते ठराव नाही घेतला.
कुठलाही अधिकृत ठराव झालेला नाही, कुठलीही निविदा बोलवलेली नाही, सदस्यांसमोर निविदा ओपन झालेली नाही, अशा पद्धतीनं हा ग्रामपंचायतमध्ये कारभार सुरू आहे. प्रशासनाला विनंती आहे की संबंधितावर कठोर कारवाई केल्या गेली पाहिजे आणि त्यांना धडा शिकवला पाहिजे, अशी आमची सर्वांची एकमुखी मागणी आहे. धन्यवाद.